वर्तकनगर पोलीस ठाणे हद्दीत दोन हजार तेवीसमध्ये मोबाईल फोन हरवल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या प्रकरणी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हरवलेले मोबाईल फोन शोध घेण्याचं काम हाती घेण्यात आलं. अमरसिंह जाधव पोलीस उपायुक्त, वागळे इस्टेट विभाग, सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल देशमुख, वर्तकनगर विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम, पोलीस निरीक्षक महादेव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या नेमणुकीतील महाराष्ट्र पोलीस हवालदार यशोदा घोडे, रवींद्र रावते यांनी हरवलेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्यास मोबाईल फोन संबंधित माहिती मिळण्यासाठी संबंधित मो मोबाईल फोन कंपनीचे सर्व्हिस प्रोव्हायडर यांच्याशी पत्रव्यवहार करून या फोन कंपनीकडून मोबाईल फोन संबंधित तांत्रिक माहिती प्राप्त करून घेतली. प्राप्त झालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून महाराष्ट्र तसंच पश्चिम बंगाल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तमिळनाडू, गुजरात या राज्यांमधून संबंधितांकडून कुरिअरद्वारे मागवून घेतले आहेत. आज पोलीस उपायुक्त यांच्याकडे हा मासिक भेटीदरम्यान त्रेचाळीस मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले असल्याचं आवर्जून सांगितलं आहे.